उद्याच्या भवितव्याच्या दृष्टीने आपल्याला सक्षम पिढी घडवायची आहे, खासदार सुनील तटकरे. जावळी हायस्कूल येथे संरक्षण भिंत व प्रसाधनगृहाचा खासदार तटकरे यांच्या हस्ते भूमिपूजन. माणगाव तालुक्यातील गोरक्षनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल जावळी येथील संरक्षण भिंत व विद्यार्थी विद्यार्थिनींचे प्रसाधनगृह या कामांचे भूमिपूजन शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी भारत सरकार पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू कमिटी चेअरमन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना खासदार तटकरे म्हणाले की, उद्याच्या भवितव्याच्या दृष्टीने आपल्याला सक्षम पिढी घडवायची आहे, असे सांगत मुंबई गोवा महामार्गावरील एक नावलौकिक प्राप्त शाळा म्हणून जावळी शाळेचे नाव घेतले जाईल, या दृष्टीने या ठिकाणी आपल्याला शिक्षणाचे कार्य करायचे आहे. या कार्यक्रमास व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक आनंद यादव, युवक जिल्हा कार्याध्यक्ष शादाब गैबी, ज्येष्ठ नेते गजानन अधिकारी, रामभाऊ टेंबे, अब्दल्ला गंगरेकर, नजीर धनसे, अंकुश खडस, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष काका नवगणे, माजी पंचायत समिती सदस्य शैलेश भोनकर, माजी उपनगराध्यक्ष संदीप खरंगटे, राजेश मेहता, युवा नेते सिद्धांत देसाई, लोणशी सरपंच सिद्धेश पालकर, उपसरपंच मच्छिंद्र मस्के, घोडगाव सरपंच बळीराम खाडे, उणेगाव सरपंच शुभांगी शिर्के, गोरेगाव सरपंच जुबेर अब्बासी, उपसरपंच चंद्रकांत गोरेगावकर, मोरबा सरपंच शौकत रोहेकर, वारक सरपंच वैष्णव साठे, गोरक्षनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक शांताराम भोरावकर, माजी सरपंच राजेंद्र शिर्के, माणगाव नगरपंचायत नगरसेवक सचिन बोंबले, दिनेश रातवाडकर, शशिकांत मोहिते, इक्बाल हर्णेकर, इस्माईल पालेकर, विनोद वाघमारे यांच्यासह लोणशी विभागातील बहुसंख्य राष्ट्रवादी कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ, शिक्षक आणि पालकवर्ग, विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक दत्ताराम शिर्के यांनी केले. यावेळी खासदार तटकरे आपल्या मनोगतात म्हणाले की, 7 वर्षाने जरी या विद्येच्या दालनाला पाऊल लागले असले तरी शरीराने जरी इथे आलो नसलो तरी मनाने मात्र जावळी हायस्कूल सोबतच होतो आणि आहे. आज या पार पडलेल्या भूमिपूजन समारंभामध्ये असलेली कामे तुम्ही कधीही सुरू करा, निधीची कमतरता पडणार नाही. संरक्षण भिंत आणि विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी प्रसाधनगृह ही महत्त्वाची बाब आहे. मुंबई, पुणे, बेंगलोरसारखे शिक्षणाचे दालन या ठिकाणी देखील निर्माण व्हावे. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांना अभिप्रेत बहुजनांच्या विद्यार्थ्यांना सुलभ शिक्षण कसे मिळेल यासाठी माझा नेहमीच प्रयत्न राहिला आहे. लोणशी गावठाण आणि जिल्हा परिषद शाळा दुरुस्तीचे लवकरच मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमात राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शिक्षिका चेतना तेटगुरे व माध्यमिक शाळांत परीक्षा जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल प्रबोधन शिर्के यांचे वडील दत्ताराम शिर्के यांचा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजेते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.